गाईचा चीक आहे त्याच्यापासून खरवस बनवणार आहे. त्याच्यासाठी चिकापेक्षा जास्त अर्धा लिटर असं दूध आहे, अंदाजे घेतलेलं आहे. ते बनवण्यासाठी गूळ हा खिसून घेतलेला आहे. गूळ खिसल्यानंतर इतका गूळ पुरेसा आहे. तुम्हाला जास्त गोड पाहिजे असेल तर जास्त गूळ घेऊ शकता. त्यानंतर इथं इलायची आणि साखर याची पावडर केलेली आहे. त्यानंतर जायफळ आणि सुंठ याची पावडर करून घेतलेली आहे. तो खिसलेला गूळ दुधामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. पूर्णपणे तो गूळ विरघळला नंतर ते दूध चीक आहे त्या पातेल्यात ओतून घ्यायचं आहे. त्यानंतर ओतताना ते गाळून घ्यायचं आहे. जर गुळामध्ये एखादा खडा वगैरे राहिला तर तो गाळणीत निघून जातो. हा गूळ पूर्णपणे दुधामध्ये विरघळलेला आहे. आता हे गाळून घेऊया. इकडे पाणीही गरम व्हायला ठेवलेलं आहे. इडलीच्या भांड्यातच ठेवलेलं आहे, पटकन त्याच्यात गरम होतं. दूधही दूध गूळ ते मिक्स केलेलं गाळून घेतलं आहे. त्यात चीक आधीच ओतलेला होता, ते मिक्स करून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये इलायची आणि साखर ह्याची केलेली जी पावडर आहे ती टाकून घ्यायची आहे. त्यानंतर सुंठ आणि जायफळ ह्याचीही पावडर करून घेतलेली आहे, तीही यात टाकून घेतलेली आहे. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. हे मिक्स झाल्यानंतर पाणीही उकळायला आधीच ठेवलेलं आहे. उकळल्यानंतर त्या पाण्यात हे पातेलं ठेवून द्यायचं आहे व्यवस्थित. त्याच्यानंतर त्यात पाणी पडू नये म्हणून एक डिश ठेवलेली आहे, त्याच्याच मापाची डिश पॅक बसावी म्हणून त्याच्यावर थो छोटासा दगड असा ठेवलेला आहे वजन. त्यानंतर त्याच्यातून बाहेर वाफ जाऊ नये त्या भांड्यातून म्हणून त्याच्यावर थोडंसं असं हलक्या वजनाचं काहीतरी ठेवून द्यायचं आहे. ते अर्ध्या तासानंतर मी उघडून पाहिलेलं आहे तर खूप व्यवस्थित असा चीक शिजलेला आहे, तुम्ही बघू शकता. इथं मी गरम गरम कट करायला घेतलेला आहे. तुम्ही हे फ्रीजमध्ये ठेवून थंड झाल्यावर याच्या छान वड्या काढून घेऊ शकता. खूप छान अशी ही खरवस झालेली आहे. Thank you.